ऋषी पंचमी यंदा 28 ऑगस्ट 2025 रोजी ऋषी पंचमी आहे. ऋषी पंचमीचे व्रत का व कसे करावे, काय करावे व काय करू नये ह्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तसेच स्त्रियांनी हे व्रत करताना खास करून कुठले नियम पाळावे तेही आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम चौरंगावरती स्वच्छ कापड अंथरून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यावर तांदळाचे 9 ढीग करावे व त्यावर 9 सुपाऱ्या मांडाव्यात. ह्या पूजेची मांडणी करताना आपली पूजा पूर्वमुखी येईल याची दक्षता घ्यावी. उजवीकडून पहिली सुपारी गणपतीची तर शेवटची सुपारी ही अरुंधती मातेची आहे व मधल्या 7 सुपाऱ्या अनुक्रमे कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्रा, गौतम, जमदग्नी आणि वरिष्ठ ह्या सप्तऋषीच्या आहेत. ह्या 7 ऋषींना आव्हान करून आपल्याला पूजेची स्थापना करायची आहे व त्यांना हळदी कुंकू आणि फुलं अर्पण करायचे आहे. ऋषीपंचमी हे व्रत केल्याने पापाचा नाश होतो व आयुष्यभर सुख समृद्धी नांदते आणि विशेषतः स्त्रियांना अखंड सौभाग्य आणि आरोग्य लाभते. असे मानले जाते की ह्या व्रताचा मुख्य उद्देश स्त्रियांना रजस्वलाच्या पापापासून मुक्ती मिळणे. हे व्रत प्रामुख्याने स्त्रिया करतात, तसेच हे व्रत पुरुषही करू शकतात, पण प्रामुख्याने स्त्रियांनी हे व्रत करण्याची परंपरा आहे. यंदा ऋषीपंचमी गुरुवारी 28 ऑगस्ट रोजी आहे. ह्या दिवशी भाद्रपद शुक्ल पंचमी तिथी आहे. पंचमी तिथी प्रारंभ सकाळी 28 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजून 54 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही पंचमी तिथी समाप्त होणार आहे 29 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजून 36 मिनिटांनी. पूजेचा मुहूर्त हा 28 ऑगस्ट रोजी 11:05 ते दुपारी 1 वाजून 39 मिनिटांपर्यंत आहे. आता हे व्रत कोणी करावे तर प्रामुख्याने स्त्रिया हे व्रत करत असतात. असे म्हणतात की मासिक पाळी दरम्यान चुकून देवघराला झालेला स्पर्श किंवा न शिजवले तर त्या पापापासून मुक्ती मिळते. आता हे व्रत कोण करू शकते? तर विवाहित स्त्रिया, विधवा किंवा अविवाहित स्त्रियाही हे व्रत करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे व्रत कसे करावे? ह्या दिवशी पूजास्थळ पुसून स्वच्छ करून गोमूत्र शिंपडावे आणि पूजा मांडणी करावी आणि शुभ मुहूर्तात पूजा करावी. तसेच ऋषीपंचमीची कहाणी ऐकावी. ऋषीपंचमीच्या दिवशी दिवसभर कडक उपवास करावा. हा उपवास तुम्ही कुठल्याही प्रकारचा आहार न घेताही करू शकता किंवा फलाहारही घेऊ शकता. दुसऱ्या दिवशी आपण मांडलेले पूजेची पुन्हा पूजा करावी आणि या उपवासाची समाप्ती करावी. हे व्रत प्रामुख्याने 7 वर्ष केले जाते. ऋषीपंचमीचा उपवास करताना नांगरट न केलेले अन्नपदार्थ म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यांचा आहारात उपयोग करू नये. या उपवासाला तुम्ही फळे आणि कंदमुळे खाऊ शकता. ह्या व्रताचे स्नान नदी, तलाव किंवा वाहत्या पाण्यात करावे. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने आत्मा, मन, शरीर शुद्ध होते. म्हणून गंगेचे पाणी विशेषतः वापरले जाते. शास्त्रानुसार ह्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने पूर्वजन्मीची पापे आणि ह्या जन्मीचीही पापे नष्ट होतात. ऋषीपंचमीच्या दिवशी पवित्र नदीस्थानी स्नान करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. शिवाय नदीत स्नान केल्यामुळे प्रकृतीशी आपले नाते अजून घट्ट होते. पण जर पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करणे आपल्याला शक्य नसेल तर आपण आपल्या घरी पाण्यात गंगाजल टाकून स्नान करू शकतो. तसेच ह्या दिवशी वाहत्या पाण्यात ऋषींची नावे घेऊन दिवे सोडण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर स्नान करताना वाहत्या पाण्यात दुर्वाही सोडण्याची पद्धत आहे. तुम्हाला ऋषीपंचमीच्या व्रताची ही माहिती नक्कीच फायदेशीर ठरेल तुम्हाला ऋषीपंचमीच्या व्रताची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडं ऋषीपंचमी कशी साजरी केली जाते तेही सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच वेगवेगळ्या सणाची माहितीपूर्वक माहिती जाणून घेण्यासाठी. धन्यवाद.